जय महाराष्ट्र. मी राहुल शिवाजी पाटील, मनसे विभाग अध्यक्ष, पलूस तालुका. सर्व मित्रांना माझा नमस्कार. मी परवा दोन दिवसामागे एक बातमी बघितली टी व्हीला. त्यामध्ये अर्थसंकल्पाची अर्थसंकल्प चालू होता. त्यामध्ये एक आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे अर्थमंत्री यांनी एक मोठी घोषणा केली की महाराष्ट्रातील माता भगिनींना मासिक पंधराशे रुपये देण्याचे देण्याची त्यांनी जी घोषणा केलेली आहे ती अत्यंत चांगली आहे. ती योजना खूप छान आहे आणि योजनेचे नाव देखील चांगले आहे की माझी लाडकी बहीण. पण या लाडक्या बहिणीची जी तुम्ही योजना काढलेली आहे त्यामध्ये राज्य सरकारने कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे. त्यामध्ये उत्पन्नाचा दाखला असेल तो ठीक आहे, उत्पन्नाचा दाखला शंभर टक्के त्यांनी जरूर घ्यावा, परंतु त्यांनी जे डोमासेल डोमासेलची जे अट लावलेली आहे ते अतिशय चुकीचे आहे. तुम्हाला आमच्या महाराष्ट्रातील माता भगिनी खासदारकीच्या निवडणुकीसाठी चालतात, आमदारकीला चालतात, जिल्हा परिषदला चालतात, पंचायत समितीला चालतात, तुमच्या पक्षाचे बहुमत स्पष्ट करण्यासाठी देखील चालतात, बरोबर का? पण तुम्हाला ह्या पंधराशे रुपये तुम्ही देताय त्यासाठी तुम्हाला चालत नाहीत का? त्या नॉन इंडियन आहेत का? हा माझा राज्य सरकारला सवाल आहे. तुम्ही कागदपत्र जरूर घ्यावी, पण तुम्ही जे डोमासेलची अट लावलेली ती अत्यंत चुकीची आहे. माझ्या माता भगिनी यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे महाराष्ट्रातल्या. त्या गावचा रोजगार करणार का तहसीलदारच्या दारात चकरा मारणार, हा एक त्यामधला मोठा मुद्दा आहे. डोमासेल काढण्यासाठी आठ पंधरा दिवस लागतात, तेवढ्या दिवस माझ्या माता भगिनी चकरा मारणार का? उत्पन्न दाखला काढण्यासाठी चकरा मारणार का? तुम्हाला मतदानासाठी हे चालतात. हे भारत देशाचे नागरिक आहेत, हे महाराष्ट्राचे रहिवासी आहेत, हे तुम्हाला माहिती असताना देखील तुम्ही जे राज्य सरकारने ही अट लावलेली आहे डोमासेलची ती अत्यंत चुकीची आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आणि अर्थमंत्री यांना आमची विनंती आहे की तुम्ही जे डोमासेलची जे अट लावलेली आहे ती स्थगित करावी. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व माझ्या माता बहिणींच्या मोबाईलला गेला पाहिजे, हा भरपूर व्हायरल झाला पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, अर्थमंत्री यांना देखील हा व्हिडिओ पोचला पाहिजे. हे माझी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे मा स सांगण्याची संधी आहे आणि या व्हिडिओची मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री दखल घेतील याची मला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.